जय जवान जय किसान. बार्शी तालुक्यासह जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठी अतिवृष्टी झालेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं पूर्णपणे नुकसान झालं आहे. असं असताना शेतकऱ्यांच्या उरलेल्या पिकामध्ये सगळ्यात चांगलं कुठलं पीक असेल बऱ्यापैकी ते सुद्धा प्रचंड नुकसान झालं आहे. परंतु जे काय थोडंफार शिल्लक चांगलं पीक आहे ते म्हणजे ऊस आहे आणि हे हा ऊस आता तोडणीला आलेला आहे. कारखाने आता लवकरच चालू होणार आहेत. बार्शी तालुक्यामध्ये तीन कारखाने आहेत. येडेश्वरी शुगर खामगाव, इंद्रेश्वर शुगर उपळाई ठोंगे आणि विठ्ठल शुगर तुर्क पिंपरी हे तीन कारखाने या तालुक्यात आहेत. परंतु या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचे ऊस कारखान्याला झा घालवण्यासाठी प्रत्येक वर्षी त्यांची फरफट होते आहे. त्या शेतकऱ्याला प्रचंड नाहक त्रास सहन करावा लागतोय. ही कारखाना आहेत बार्शी तालुक्यात. एक जण ऊस आणतं इंदापूरचा, दुसरा ऊस आणतोय माढ्याचा, तिसरा आणतोय कुठला बीडचा का मो कुणीकडचा तिकडचा मराठवाड्यातला. आणि इथला शेतकरी मात्र कधी आमच्या ऊसाला तोडे त्या ते वाटच बघत बसतोय. म्हणून आज आम्ही सन्माननीय बार्शी तहसीलचे तहसीलदार साहेब यांना निवेदनाद्वारे सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती केलेली आहे की लवकरच या कारखान्यांच्या जनरल मॅनेजरची मीटिंग या ठिकाणी बोलवा आणि त्यांनी बार्शी तालुक्यातला ऊस कसा न्यायचं नियोजन केलेलं आहे त्या पद्धतीची सर्व नियोजन एक चांगल्या पद्धतीचं करावं अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. जर या कारखान्याने बार्शी तालुक्यातल्या ऊसाला प्राधान्य नाही दिलं शेतकऱ्यांचा ऊस नेलेला, तर या कारखान्यांना धडा संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं या ठिकाणी दाखवणार येणार आहे. कारण हे माजलेत सगळे कारखानदार, कारखाने इथं टाकायचे, त्रास बार्शी तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांनी सोसायचा आणि ऊस मात्र बाहेरून आणायचा, हे आम्ही चालू देणार नाही. म्हणून आम्ही तहसीलदार साहेबांना आज निवेदनाद्वारे विनंती केली आहे की बार्शी तालुक्यातल्या ऊसाला प्राधान्य देण्यासाठी या तिन्ही कारखान्यांची बैठक आमच्यासोबत लावा. तशा पद्धतीचं रावसाहेबांनी निवेदन स्वीकारलेलं आहे आणि लवकरच बैठक होईल, त्याद्वारे ऊसाचं नियोजन केलं जाईल. धन्यवाद. जय जवान जय किसान.